माहिती का साहेब, नगर परिषदची मिटिंग झाली होती आणि जे बांधव असे गोरगरीब लोक जे काही सत्तर वर्ष साठ वर्ष एका ठिकाणी बसलेले आहेत घरासाठी, तर त्यांना मालकी रिव्हिजन द्यावी असं महाराष्ट्र शासनाचं जे आहे दोन हजार अठराचा आणि दोन हजार बावीस ऐकून घ्या दोन मिनिटं.
दोन हजार अकराचा.
तर एसडीएम साहेबाची त्याच्यामध्ये आमची मिटिंग पण झाली, त्यांना ते काबी शब्द हटून मालकी रिव्हिजन देण्यात यावी असा मुख्यमंत्र्यांनी जी आर काढलेला आहे. ज्यांच्या जागा समजा असतील पण ते चाळीस वर्ष पन्नास वर्ष एका ठिकाणी असतील त्यांना मालकी द्या असं जी आर आहे.
पन्नास वर्ष आहेत, चाळीस पन्नास वर्ष आहेत.
तर त्याच्यामध्ये आम्ही भूमिका घ्यायला लागलो. पण सध्या जे आहे ना तात्पुरतं तुमच्याकडे याच्या व्यतिरिक्त जर समजा मीटर देण्यासाठी तुम्हाला मालकी रिव्हिजन जर लागत असली तर ती देता येत नाही, कारण तिथं काबीज हा शब्द आहे, मालकी रिव्हिजन नाहीये. पण तुम्ही जे म्हणले मतदान कार्ड आधार कार्ड हे तर सगळ्याकडेच आहे, त्याच्यावर जर तुम्ही मीटर देत असाल तर आम्ही घ्यायला तयार आहे.
विषय काय माहितीये का तुम्हाला जे आधार, तुम्ही फक्त आधार कार्डवर आम्हाला
बर, हा हो, द्या आता लगेच नोंद चालू करून द्या तुम्ही.
तुम्हाला सगळी परिस्थिती माहिती आहे, काय आहे काय नाही काय नाही, तुम्ही विषय मागे
मीटर देणार का?
चल जाऊ द्या, हे लिगल जे काय ह्यांच्या
बरं, हे
आणि यांना
कॉलनीचा विषय
यांचं आम्हाला
ऐका,
ते जाऊ द्या, ते जुना विषय आता.
याचा पहिला तुम्हाला स्टेप सांगितलं.
लवकरात लवकर जितकं लवकर होईल तुम्ही त्यांना सांगा प्रोसिजर काय करायची.
पहिली स्टेप नाही नाही नाही, मी पहिली स्टेप सांगितलं तुम्हाला सगळ्याला.
काय सांगा ना तुम्हाला.
हे जे ज्यांना मीटर पाहिजे त्यांना ऑनलाईन करायचं.
आणि प्लॉटिंग.